नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर SC, ST, OBC, VJNT, SBC, ठीक आहे, आणि EWS कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी ही योजना आहे. विद्यार्थी मित्रांनो, या योजनेमार्फत तुम्हाला 46,000 म्हणजे 46,000पर्यंत रक्कम थेट प्रोव्हाइड केल्या जाते यांसारख्या संस्थापासून. तर ही जी संस्था आहे विद्यार्थी मित्रांनो, बार्टी आहे. तर तुम्ही OBC कॅटेगरीत असाल तर तुमच्यासाठी महाज्योती आणि ST कॅटेगरीतील असाल तर तुमच्यासाठी TRTI अशा प्रकारच्या संस्था आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या. आणि याबाबत विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते की सर, याबाबत यांचा Exam -pattern, syllabus काय आहे, त्याची योग्य ती माहिती प्रोव्हाइड करा. तर त्यासाठी एक हा छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, सिलेबसबद्दल आणि एक्झाम पॅटर्नबद्दल. तर तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि 46,000पर्यंत रक्कम गमावू नका. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जी योजना आहे ही बँक, रेल्वे, LIC यांसारख्या स्पर्धा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी देण्यात आलेली योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर SC, ST, OBC, VJNT, SBC कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुम्ही 100% या योजनेचा लाभ नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण मी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. ठीक आहे, चला तर पुढील माहिती आपण जाणून घेऊ. बघू शकता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणेमार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी बँक, रेल्वे, LIC इत्यादी तत्सम नोकरीच्या संधी तसेच ॲप्टिट्यूड टेस्ट, इंटरव्ह्यू व आधारित खाजगी कॉर्पोरेट क्षेत्रातील चांगल्या नोकरीच्या संधी याकरिता घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या पूर्वतयारीकरिता निःशुल्क कोचिंग प्रशिक्षण राबवण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या अनुषंगाने परीक्षेस पात्र विद्यार्थ्यांनी संबंधित जिल्ह्यातील केंद्राशी संपर्क साधून परीक्षेचे हॉल तिकीट प्राप्त करून घ्यावे. ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ही या योजनेचा मी लाभ घेतलेला आहे. आता जी येणारी योजना आहे त्या योजनेचा तुम्ही लाभ नक्की घ्या. ठीक आहे, तर त्यासाठी लागणारा सिलेबस आपण बघून घेऊया. बँक, रेल्वे, LIC आणि इतर स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर MPSC, ठीक आहे, MPSC किंवा राज्यसेवा आणि किंवा SSC किंवा ज्युडिशियल यांसारख्या एक्झामची जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 1,22,000पर्यंत निधी मिळतो. आणि तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल ना विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला 72,000 म्हणजे 72,000पर्यंत रक्कम यासारख्या संस्थामार्फत प्रोव्हाइड केली जाते. तर तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो. ही जे Exam -pattern आणि सिलेबस आहे विद्यार्थी मित्रांनो, हा फक्त बँक, रेल्वे आणि LICसाठी आहे. तर आपण जाणून घेऊया. तर सर्वात आधी इंग्लिश तुम्हाला 10 क्वेश्चन राहील 20 मार्क्ससाठी. त्यानंतर मॅथमॅटिक्स 10 क्वेश्चन राहील 20 मार्क्ससाठी. त्यानंतर रिझनिंग 10 क्वेश्चन राहील 20 मार्क्ससाठी. त्यानंतर बँकिंग अवेअरनेस 5 क्वेश्चन राहील 10 मार्कासाठी. त्यानंतर कम्प्युटर अवेअरनेस 5 क्वेश्चन 10 मार्कासाठी. त्यानंतर जनरल नॉलेज आणि जनरल अवेअरनेस 10 क्वेश्चन 20 मार्कासाठी. टोटल 50 क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो 100 मार्कासाठी आहे. ठीक आहे, हा जो Exam -pattern आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त विद्यार्थी मित्रांनो इंग्लिश सब्जेक्ट सोडून इतर सब्जेक्ट तुम्हाला मराठी किंवा इंग्लिश या दोन्ही भाषेत तुम्हाला सॉल्व्ह करता येईल पेपर. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या. आणि माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर गरजू विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि अशाच प्रकारे तुम्ही जर MPSC किंवा इतर परीक्षांची तयारी करत असाल तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो Exam -pattern, एक्झामचे क्वेश्चन, त्याची सिरीज पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.